रेल्वे स्टेशनजवळील हॉटेलच्या रूम नंबर 116 आणि 114 मधील धक्कादायक गुन्हा. युवतीचे फोटो काढून ब्लॅकमेल, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहर हादरवणारी धक्कादायक घटना उघड झाली आहे. मोबाईल गेम खेळताना कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका युवतीची परराज्यातील मोहम्मद अजमल वसीम या तरुणाशी ओळख झाली. मोबाईलवरून बोलण्यावरून वाढलेली ही ओळख हळूहळू विश्वास आणि नात्यात बदलली. मी तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्याशी लग्न करणार आहे, अशी आश्वासने देत त्याने युवतीला आपल्या जाळ्यात ओढलं. यानंतर 3 ऑगस्ट 2025 रोजी आरोपी अजमल वसीमनं तिला रेल्वे स्टेशन परिसरात बोलवलं. तो तिला थेट जवळच्याच एका हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि रूम नंबर 116मध्ये पहिल्यांदा बळजबरी केली. त्यावेळी त्याने युवतीचे फोटो काढले. फोटोचा गैरवापर करण्याची भीती दाखवून तिला गप्प बसवलं. काही दिवसांनी 16 ऑगस्ट रोजी पुन्हा त्याने धमकी देत तिला भेटायला भाग पाडलं. गंगा उद्यान परिसरात भेट घेऊन पुन्हा स्वतःच्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळीही युवतीचे फोटो काढले गेले, ज्यांचा वापर करून तो तिला ब्लॅकमेल करत राहिला. सर्वात धक्कादायक म्हणजे 12 सप्टेंबर रोजी सकाळी पुन्हा फोन करून जर भेटली नाहीस तर तुझे फोटो व्हायरल करीन अशी धमकी देण्यात आली. भीतीपोटी युवती पुन्हा रेल्वे स्टेशन परिसरातील हॉटेलमध्ये गेली. यावेळी आरोपीने रूम नंबर 114 बुक करून पुन्हा बळजबरी केली. शेवटी मानसिकदृष्ट्या त्रस्त झालेल्या युवतीने कोतवाली पोलीस स्टेशन गाठलं. तिच्या तक्रारीत तिने स्पष्ट सांगितलं की घटना रेल्वे स्टेशन परिसरातील हॉटेल सलमानमध्ये घडली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलं. पण धक्कादायक म्हणजे त्याला अज्ञात व्यक्तींनी मारहाण केल्याचंही समोर आलं आहे. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. मोबाईल गेम्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख करून अशा घटना घडवून आणल्या जातात, ही चिंताजनक बाब असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. रेल्वे स्टेशन परिसरातील हॉटेल्सची सुरक्षा तपासली जाणार का? बाहेरगावाहून येणाऱ्या संशयितांवर पोलीस लक्ष ठेवतील का? या प्रश्नांची चर्चा सर्वत्र चालू आहे. आता संपूर्ण शहराचं लक्ष या प्रकरणात पुढे कोणते नवे तपशील समोर येतात आणि पोलीस आरोपींविरुद्ध किती कठोर पावले उचलतात याकडे लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.